सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
बोलता येईना गेलो. म्हणलं काय गांजा वडावं का काय करावं. <laughs> पण इथं आल्यानंतर आवाज महाराज तुमची कृपा पाहिल्याबरोबर आवाज निघाला. टाळी वाजवा कळाला. खरंच सांगतो तुम्हाला, विनोद म्हणून सांगत नाही. माणसाची प्रगती होण्यासाठी प्रारब्ध चांगलं पाहिजे, प्रयत्न उत्तम पाहिजे, प्रयत्न उत्तम पाहिजे आणि कोणाचा तरी पाठीमागा आशीर्वाद पाहिजे. एवढं सोपं नाही महाराज. मी आणि माझे भरत बाबा दोघंजण 8-8 दिवस एका ठिकाणी राहिलो. पण खरं सांगू, खानदानी कलाकाराला प्रेम असते. टाळी वाजवा कळाला. नाही तर बरेच कलाकार कुठून आडीपाय घालून पाडितील, पत्ता लागत नाही. पण तेव्हापासून भरतबाबाचा मी चेहरा माझ्या डोळ्यात ठेवलेला आहे. मी चाल म्हणले की भगवान आमच्या भरतबाबांना हौसनं वाजवायचं. गेजगे बाबा म्हणा तुम्ही, मी वाजितो. याला म्हणतात खरं प्रेम. खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम. झोपा तुम्ही. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही. प्रेम निर्माण साण्यासाठी गुण गाईन. आवडी आवडीने भावी तुझी चिंता त्याशी. खरं सांगू का, याने घ्यावी त्याचे नाम, तिशी करणे याचे काम. आता विनोद म्हणून सांगत नाही भरत बाबा, उगा आवडीनं तुमच्या मंडळीनं तुमचं नाव घेऊ द्या. आल्यात नाही इथं? आल्यात. दोघे जोडीनं आलेत महाराज. ते म्हणले चल माझ्या गुरुबंधूचं कीर्तन आहे, उगं नाव घेऊ द्या. महादेवाच्या पुणीला बील टाकते वाकून, महादेवाच्या पुणीला बील टाकते वाकून. ताईनं म्हणा भरत महाराज पटाड्याचं नाव घेते, आजच्या कीर्तनकाराचा मान राखून. छाती फुगल्याशिवाय राहत राहत नाही. नावात किंमत आहे, नावात. सामान्य आपलं नाव घेतलं तर आपलं नाव फुगल्याशिवाय राहत राहत. बाबा तुमचं नाव काय? आबासाहेब. म्हातारी आहे का? म्हातारी हाय.
काही भाऊ पण जोडा फुटू नये. हा जोडा आहे तोपर्यंतच गोडी आहे, पुन्हा काही नाही. महाराज ज्ञानोबारायाचा पालखी सोहळा केव्हा आहे? मग आमच्या मागं ताप <laughs> फ्यूज उडालेली आमच्याकडं, बल्ब फुटलेली, वायरी तुटलेली. <laughs> विनोद म्हणून सांगत नाही महाराज, खरं सांगू का बाबा? तुमचं नाव काय? आबासाहेब. तुम्हाला आता विनोद सांगत नाही, खरं सांगतो. उगं तुमच्या म्हातारीनं तुमचं नाव घ्यावं. आदल्या मधल्या घरात मान हलली, आदल्या मधल्या घरात ठोलं होतं फिटलं, आबासाहेब माराय उठलं, म्हातारपणी तर कष्टात फिटलं म्हणून. <laughs> उढाला विढाला
विठ्ठला विठ्ठला.
विनोद सोडून द्या.
म्हातारपणाला तुमचं नाव घेतलं तर अंग फुगल्याशिवाय राहत नाही. अरे म्हातारपणाला नाव घेतलं तर तुम्हाला गुदगुल्या होतात. इतकी नावात ताकद आहे. नासक्या देहाचं नाव घेतलं तर इतका आनंद होतो. हे तर त्यानं दिलं. ज्याने हा जीव दिला दान, ज्याने हा जीव दिला दान, तयाच्या करे न चिंतन, तयाच्या करे जग जीवन नारायण, जग जीवन नारायण, गाईल पुन्हा तयाचे जोया भिवर. क्या बात है, टाळी वाजवा टाळी. बस जोया भीवरे चतरी जोया. हे म्हणते डीजे डीजे. तरुण मंडळी तुमच्या पाया पडून सांगतो घरी
वाईट ठिकाणी नाचून आयुष्य नाचू कीर्तनात
बर्बाद करण्यापेक्षा
रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू
कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
कीर्तनाचे रंगी,
नानाची पलाऊ जगी, नाचू कीर्तनाचे जगी, नानाची पलाऊ जगी, नानाची पलाऊ जगी, सर्व सांडोनी माझाई, सर्व सांडोनी माझाई, सर्व
माझाई, सर्व सांडोनी माझाई.
तुम्ही झोपा, टाळी वाजवा टाळी.
नाचू कीर्तनाचे रंगी.
बरं सांगतात तरी कीर्तनाची नटनाची नाशिले व्यवसाय नाही पापाची आयुष्य केली.
नामाची
मीराबाई राजघराण्यात जन्माला आली. नाचुंगी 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 हरिगुण गावत पग घुंगरो बांड बिरा नाची रे गुण गाईन आवडी देवा आवडीनं गुण गाईल हीच माझी ऐशी जोडी करा राम कंठी धरा.
सर्व जोडी
तो खबर आहे तुम्ही सांगता गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी. माझ्याकडं काय नाही हो, चार मुक्ती आहेत.
एक तरी मागा.
तुकोबाराय म्हणजे देवा नको.
न लगे मुक्ती आणि संपदा,
हा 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 हा
न लगे मुक्ती धन संपदा,
टाळी टाळी टाळी.
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा,
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा,
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा.
संत संग देई सदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
आवडी आवडी गुण गाईन आवडी
आवडी.
वा
धन संपदा.
बस बस. तुकोबाराय म्हणले देवा नको नको नको, न लगे मुक्ती न लगे धन न लगे संपदा संत संग देई सदा. मुक्त्या चार आहे, सलोकता स्वामीपता स्वरूपता संयुजता चार आहेत. तुकाराम म्हणतात देवा सांडोने सुखाचा वाटा मुक्ती मागे तो करंटा. तुका म्हणे मुक्ती आता दिवस चारी. अरे आम्ही तर तिला पत्नी म्हणून वरलेला आहे, आम्हाला ती नको, न लगे मुक्ती धन नको.
मोक्षाचे तो आम्हा नाही अवघड,
हा हा हा
मोक्षाचे ते आम्हा नाही अवघड,
मोक्षाचे तो आम्हा नाही अवघड,
आम्हा नाही अवघड.
ठेवचे उघड गाठोडीस, हे असे उघड गाठोडीस,
हे असे उघड गाठोडीत, हे असे उघड
उघड गाठोडीस, गाठोडीस, गाठोडीस.
वाह क्या बात है.
मोक्षात आम्हा
नाही अवघड,
नाही अवघड,
हे असे उघड गाठोळीस,
ते असे उघड गाठुडे मग श्याम घरी कामरी येतात, मग श्याम घरी कामरी येतात.
मोक्षाम घरी कामारी दाती, मोक्षाम घरी कामारी दाती, मोक्षाम घरी कामारी दाती, मोक्षाम घरी कामारी दाती.
आता वाजले की 12. अरे देवा, मोक्ष तर आमच्या पाशी आहे. मोक्ष आम्हा घरी कामारी. तुका म्हणे देवा तुमचा मोक्ष दोरलं बतो, न लगे मुक्ती, न लगे धन संपदा.
आम्हाला नको. आता धन का नको?
सगळ्याला माहिती आहे, धनापाशी 15 अनर्थ आहेत. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण
संपदा. हे बाकी गाड्या घोड्या शेतीवाडी
नको, न लगे मुक्ती, न लगे धन संपदा.
हे सगळं टिकण्यासाठी तुझा इसर न
पडण्यासाठी संत संग देई सदा नाम घोष, तेने सदा चित्ता. संगत करना बड़े को संगत बढ़ जाए, संगत करना छोटे के घटत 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 जाए.
बढत बढत
संतन की संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी. या संतन की संग लाग रे.
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखे घालावे आम्हासी,
टाळी वाजवा, टाळी
सुखे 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 घालावे आम्हासी, आम्हासी गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
टाळी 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 टाळी.
हित माझी सर्व जोडी, हित माझी सर्व जोडी, सर्व जोडी, सर्व जोडी हित माझी,
वा वा, टाळी टाळी.
हित माझी रे, हित माझी, हित माझी, हित माझी, हित माझी, हित माझी, हित हित माझी.
हिच माझी हिच माझी हिच माझी सर्व जोडी गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी,
माझी माझी
वा वा
माझे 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 माझे
वा वा.
माझी माझी
माझे.
माझी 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 युद्ध माझी
जोडी हीच माझी सर्व जोडी,
ताळी ताळी
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
आवाज.
वा, काय वारकरी चाली आनंद वाटतो महाराज. भरत बाबा माझा काही काळ गातामूर्ती रामचंद्र बाबा गुरुवारी बोधे यांच्यासोबत राहिलो बरं काय महाराज. खरं सांगू, आता ऐशी कोणी होणे नाही. आमच्या वारकरी संप्रदायात काय रत्न होऊन गेले. भीष्म पितामह निवृत्ती बाबा भोगते, काय अधिकार होता महाराज. आनंद वाटला. चांगल्याच्या संगतीत जीवन जावगडी माणसाचं चांगलं झाल्याशिवाय राहत नाही.
वा
चांगल्याचं कुत्र म्हणून जगागडी, वाईटाच्या जीवनामध्ये धाब्यावर जाऊन कुठं अन्न खाऊ नका. चांगल्याच्या संगतीत राहा. पतन उदार संघाचा महिमा. महाराज सांगतात इतका दुःख आहे रे गर्भवासी दुःख
नाही येता जाता
हृदया सदा काय सांगू गर्भेची यातना, माझ्या पोटीचा नारायणा मांस मूळ मूत्र जातना, तुझ्या क्षणाक्षणा ढाकसे आ आ आ आ आ मज काका यान.
काळी.
वा, एक बार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. वा,
नाव बी आहे विठ्ठल आणि पान फिठ्ठल.
आनंद वाटला महाराज. ऐका
गर्भात किती खरं, आता जास्त बोलायला टाइम नाही. आपलं सुभाष बाबा तो आईच्या पोटात असताना इतका त्रास आहे म्हणून नवस केला, आठवीन पाये रात्री आणि दिवस एक वेळ करी.
हा माझा
आईच्या पोटात तितका त्रास.
या दुखा वेगळे.
भरत बाबा,
काढा काढा लवकर लवकर काढा. फेटा बरोबर करतो, तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे. काढा, हा टाकून द्या दोघाचा बी.
काय आनंद आहे महाराज, टाळी वाजवा.
आईच्या पोटात तितकं दुःख.
ऐका,
बरं पोटातून आल्यास थोडं दुःख नाही. आता या म्हाताऱ्या बायाले कलाकार, ती लेकरू जन्माला आल्यास त्याची टाळू अशी मागतात.
म्हातारे आजी विचारा, इतका खडा पडत, इतका खडा,
उन्हाळ्यात देखील खड्डा
तशाला तसाच. महाराज ते लेकरू पालत घालतात, पालत का पालत घालतात तैरात माहिती.
त्याला आंघोळ घालताना
मी एका आजीला म्हणलं पालतं का घातलं, म्हणलं हे एकही सोयीचं काम करणार नाही, हे सगळीच पालते कामं करणार आहे.
पालतं घाली त्यात, आणि पालतं घातल्यास तसा इकडला पाय इकडं, तिकडला पाय तिकडं, इकडला हात. खरं आहे का नाही? जन्मल्यापासून ताना तानी शेवटपर्यंतही ताना उठून बसल.
महाराज त्याच्या अंगावर पाणी, अरे अरे म्हाताऱ्या बाया पाणी जोर गरम तापी द्या, ह्याच्या हाताला पाणी पोळत, घाल गंगूजाळ गंगूजाळ घाल पाणी लाल गुंज. ती लेकरू टाळी मागताना चिरकत,
पुन्हा पाणी अंगावर पडलं,
ती म्हणते धाव धाव रे अनंता, आजीच्या हातानं वाचायचा नाही पत्ता. महाराज विचारावं मला इमानदारीनं,
आंघोळ घातल्यास ती लेकरू 2 तास उठत. बरं ती लेकरू सगळं काम झालं की तसा मुटका खरं आहे ना?
का करतात म्हणतात त्या दिशा इतकं इतकं पण सगळं माहित आहे मला.
मुटका त्याची दोन्ही हातून दोन्ही एकाच हातात त्याला असा
पायी झोका देतात
निष्ठलं तर गेलंच म्हणायचं. आता एवढ्या तावडीतून वाचले आलो, ह्याला काय थोडा त्रास झाला का महाराज? लय बाया नाक उडते ही नाक. लहानपणी मी एका आजीला म्हणलं का वडाला, म्हणल्या
लांबत आहे, म्हणलं तुटून जाईल, लांबत नाही तुटून जाईल. महाराज लहानपणापासून वडावडी, शाळेत गेले तरी वडावडी, पास झालं तरी, लग्न झालं तरी, वडावडी. लग्न झाल्यास लय अवघड असतंय, तुम्हाला माहिती आहे. आता मला झालंही नाही आणि करायचंही नाही. भरत बाबा लग्न झाल्या झाल्या दोघात एक गुलाबजाम असते म्हणून. खरंच दोघात एक वडापाव. काही दिवसानं वडा तिकडं पाव इकडं. वडा तिकडून म्हणतोय चोरी झाली तुला बोलण्याची, पाव इकडून म्हणतोय लाज वाटे तुम्हाला सांगण्याची. अरे ज्याच्यात वडावडी त्याला म्हणायचे संसार, आणि ज्याच्यात जोडाजोडी त्याला म्हणायचे परमार्थ. टाळी वाजवा. काय परमार्थ करणाऱ्या माणसाला किंमत आहे भरत बाबा. कीर्तन सुटला आता काय किंमत आहे. हे आमचे विठ्ठलराव झाले का? होईल होईल, दमधरा. हळूहळू ढाळी ढाळी केतोलेने. किती किंमत आहे बघा. मुर्दंग्याची बायको मुर्दंगी, मुर्दंग्याची बायको मुर्दंगी. ताईला जर म्हणलं थाप कुंकू टाका म्हणल्या धुमाकून ठोकाव, किंमत आहे. आता तुम्हाला माऊली सुभाष बाबा सोडून गायकाची बायको गायकी. ताईला जर म्हणलं ताई गायन कसं करावं म्हणल्या मंडपात जाऊन फाशी घेऊ.
किंमत आहे,
आता दाता बाबा तुम्हाला माईकवाल्याची बायको
मायकी
मायकीन
मायकीन. ताईला जर म्हणलं आवाज कसा सोडावा म्हणल्या सगळाच मोकळा सोडावा.
किंमत आहे, किंमत.
चोपदार तुम्हाला
जबाबदारी
आहे का म्हातारी? आहे का? नाही नाही, मिटलं मिटलं मिटलं. हा मिटलं.
अहो लय किंमत आहे. डॉक्टराची बायको डॉक्टरीन. ताईला जर म्हणलं ताई ताप आल्यास काय करावं म्हणले
हौदा थोडी माराव.
कंडक्टरची बायको कंडक्टरीन. ताईला जर म्हणलं ताई तिकीट कसं काढावं म्हणल्या गाडी खाली किंमत आहे.
पडाव.
सरपंचाची बायको
सरपंच
कुठे गेली?
पाय दुखलेली.
या म्हणा दक्षिणा गेली इकडं.
सरपंचाची बायको सरपंचीन. ताईला जर म्हणलं ताई करा सही लावा माया, किंमत आहे.
त्याला शाई
तरुण मंडळी तुम्ही कुठं तरी ऐकलं का पेताड्याची बायको पेताडी? कुठं तरी
वाईटाला कोणीच किंमत देत नाही आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही, पाया पडल्याशिवाय राहत नाही. माळ घाला पवित्र अंतःकरणानं परमार्थ करा. तुम्हाला हनुमंतरायाची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. उद्धार. तुकोबाराय सांगतात, अरे देवा या गर्भवासात इतकं दुःख आहे तरी तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे घेईन मी जन्म, याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधा भया गुणगाई नावडी हीच माझी सर्व जोडी. हातवर करा, हातवर करा.
माग बसल्याले
काय पब्लिक आहे महाराज. आता एवढे ना जर 500 500 दिली पाकिट घ्यायची गरज नाही. हातावर
हातावर सरळ 1 2 3.
रब्बा रखुमा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, अरे विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा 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 विठोबा.
वा, घ्या खाली. घेतले का? जमलं जमलं जमलं. आता एक वाक्य बोलतो. तुम्ही हात तरुण, तुम्ही हात तरुण, तुम्हाला पाहून माझं मन आलं भरून, तुम्हाला पाहून माझं मन आलं.
भरून भरून.
हा सप्ताह वर्षात असा चांगला घ्या,
करून
हा सप्ताह वर्षाचा असा चांगला घ्या
करून नक्की तुम्हाला ज्ञानोबा येतो, आशीर्वाद देतील वरून.
तुकोबाराया आशीर्वाद देतील. ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञान राजा माऊली तुकाराम,
हा हा हा.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञान राजा माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.